नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचे एक कारण आहे आपलं. आज या व्हिडिओमध्ये आपण पाहूया सायकल डवरा. ह्या सायकल डवरा आहे. कॅमेरामॅन थोडेसे सायकल डवरा दाखवा. तर ह्या आपला सायकल डवरा आहे शेतकरी मित्रांनो आणि हे फास आहे आपली. हे साधारणतः शेतकरी मित्रांनो फास किती बोटी आहे हे पाहूया आपण आता. हे बघा, चार चार आठ आठ आणि चार बारा बोटी फास आहे शेतकरी मित्रांनो. हे फास आपला सुयात अठरा इंचीचा आहे, तरी आपण अठरा इंचीच्या सुयात हे फास लहान फास पडते, तरी आपण डवरू शकतो यानं. तर मी आता तीन वर्ष झाले, म्हणजे तिथंचता मी चना लावला होता पाच एकर. माझा सायकल डवरण्याचा हरभऱ्याचा व्हिडिओ पण असेल. तर शेतकरी मित्रांनो, त्यांना आपला पंधरा इंची हे फास आरामशीर डवरता येते शेतकरी मित्रांनो. साधारणतः पंधरा इंचीच आपला पेरणी यंत्र राहते ट्रॅक्टरचं. आपण ह्या सुया वाढवून घेतलेला आहे, तर त्यांना पद्धतशीरपणे आपण डवरू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, तर ह्या डवरण्याने, ह्या सायकल डवरण्याने आपण साधारणतः एका दिवशी नव्वद तास डवरू शकतो, म्हणजे एक एकर डवरणं होते शेतकरी मित्रांनो. जर पंधरा इंची म्हणजे आपलं जर असन सुया तर एका एकरात नव्वद तास पडतात आणि एका दिवशी आरामशीर एक एकर डवरणं करू शकतो. मी स्वतः डवरतो शेतकरी मित्रांनो एक एकर एका दिवशी. मी पाच एकर चना एका म्हणजे पाच दिवसात डवरणी केलेली आहे. तर ह्या वर्षी म्हणजे कसं झालं शेतकरी मित्रांनो, दुबार पेरणी आली आणि डवऱ्याचा फेर लवकर बसावा म्हणून त्या कारणाने मी बैलजोड्यानं डवरणी केली. तर हे बघा, अशा पद्धतीनं आपण डवरणी करू शकतो. हे बघा, अगदी म्हणजे अगदी सुंदर पद्धतीने आपल्या सायकल डवरण्याने डवरणी होते. कॅमेरामॅन असं साईडनं दाखवतो. हे बघा, आणि जर ह्या डवरण्याने जर अठरा इंचीच्या सुयात डवरण्याचं असेल तर चांगली भर बसते शेतकरी मित्रांनो. जवळ थोडं हे बघा, खोल डवरणं होते. हे बघा, हे बघा, हे मस्त भर जात आहे. हे बघा शेतकरी मित्रांनो, अशी भुसभुशीत मातीनं मस्त आरामशीर एकरभर मस्त. आता आपली अठरा इंचीचा सुया आहे तर नव्वद तास एका एकरात बसते शेतकरी मित्रांनो. तर हे बघा, चांगली डवरणी होत आहे.
तर तुम्ही पण असा सायकल डवरा तुम्ही वर्कशॉपमध्ये जाऊन आपल्या गावात वेल्डिंगचे दुकान असेल तर तिथे असे बनवून भेटतात शेतकरी मित्रांनो. आपण बनवायला लावायचा किंवा तुम्ही रेडीमेडही आणू शकता जर कुठे मिळत असेल तुम्हाला. मला तर आमच्या गावातच भेटलेला आहे. तर हे बघा, जर जोडी नसेल भेटत भाड्यानी तर आपण चांगल्या सोप्या पद्धतीने आपण Soyabin पण डवरू शकतो शेतकरी मित्रांनो. यानं सोयाबीनही आरामशीर डवरू शकतो. पण सोयाबीनचं कसं आहे शेतकरी मित्रांनो, पाणी राहते ओली, जमीन ओली राहते, त्याच्या कारणानं आपण डवरू शकत नाही, कारण की वयानी राहत नाही, कधीही पाणी येऊ शकतो. हे चण्यासाठी फार उपयुक्त आहे. जर सोयाबीनमध्ये कर वयानी असेल, जर आठ दहा दिवस पाणी नसेल आला तर आपण आरामशीर दोन ते तीन चार एकर आरामशीर डवरू शकतो आपण. असं ह्या सायकल डवराचा आपल्याला फायदा होते शेतकरी मित्रांनो. जोड जोडी नसेल, जोडीची टंचाई असेल, ज्याच्यापाशी दोन एकर वावर असेल शेतकरी मित्रांनो, तर तो घरच्या घरीच ह्या डवरणे ह्या सायकल डवरण्याने आपण डवरणी करू शकतो शेतकरी मित्रांनो. Soyabin, चना, हे बघा आरामशीर डवरणं होते आणि भर पण. आणि दुसरी गोष्ट शेतकरी मित्रांनो, एक यानं आपल्याला जर उन्हाळी भुईमुंग लावला आणि भर जर द्यायची असेल आरामशीर भर देणं होते. जोडीने जर जर डवरलं तर जोडी तुळत चालते, काटेवर म्हणजे तास तुळवत चालते, म्हणजे काटे दबतात. तर यानं न काही नुकसान न होता आपण भुईमुंगाची भर देऊ शकतो शेतकरी मित्रांनो, जिथली पाहिजे तिथली आरामशीर. चार एकर जर भुईमुंग असेल तर आरामशीर चार दिवसात आपण यांना साय डवरणी करू शकतो. मी पण भुईमुंग यानंच डवरला आहे शेतकरी मित्रांनो, सायकल डवरण्यानेच भुईमुंग डवरला. माझ्या भुईमुंगाची व्हिडिओ पण असेल, तुम्ही बघू शकता आपले माती आपले लोक या चॅनलवर. हे बघा, भुईमुंगाची भर पण चांगली देऊ शकतो आणि भुईमुंग उन्हाळ्यातलं पीक आहे शेतकरी मित्रांनो, चांगल्या उत्तम पद्धतीने आपण डवरणं करू शकतो यांना. काहीच नुकसान नाही, कोणतंच झाड जाणार नाही यांना. हे बघा, हे चना तर एक नंबर डवरता येते शेतकरी मित्रांनो. पण चना मी यावर्षी सायकल डवरानं का नाही डवरला, त्याचे एक कारण आहे शेतकरी मित्रांनो, कारण की आपल्या चण्यामध्ये तणकट जास्त होतं आणि दिवस जास्त होत होते, म्हणून त्या कारणानं आपण सायकल डवरण्याने की डवरला नाही, कारण की दिवस खूप लागत होते. मला जर पाच एकराला आता सहा दिवस जर लागले असते तर तणकट किती दूर जाऊन पोचलं असतं आणि चण्यानी मार खाल्ला असता आणि दुबार पेरणी होती आपली, त्या कारणानं मी जोडीने डवरलं. नाहीतर बेस्ट आहे शेतकरी मित्रांनो, जर घरच्या घरी आपलं डवरणं होते आरामशीर. तर असा हा सायकल डवरा आहे शेतकरी मित्रांनो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल नक्की शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट नक्की ठोका शेतकरी मित्रांनो, काय कसा आहे सायकल डवरा, तुम्हाला आवडला का नाही आवडला तर. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आता शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.